बहुत सारे लोग कह रहे हैं कि हम आंधियों के साथ और भ्रष्टाचार करके बीजेपी के साथ चल रहे हैं, लेकिन हम तो गोडसे के दौर में गांधी जी के साथ चल रहे हैं. काल राष्ट्रपिता महात्मा गांधीजी एकूण देशातील 209 देशापैकी ज्यांचं 184 देशामध्ये पुतळे आहेत, 1 लाखाच्या वरती ज्यांच्यावरती पुस्तक आहेत आणि आत्तापर्यंत झालेल्या पंतप्रधानांना आणि इथून पुढे सगळं होणाऱ्या पंतप्रधानांना बाहेर गेल्यानंतर ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुढी आणि त्यांच्या विचारापुढे नतमस्तक होऊ लागतं, तो विचार भारतातला कुणीही नागरिक आणि कुठलाही विचार किंवा कुठलीही संघटना मारू शकत नाही. नमस्कार, मी Rahul shimple. ही सांगायची वेळ का आली? कारण काल एक माथेफिरू शुक्ला नावाचा माणूस वाराणसीमधून येतो आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजीचा पुतळा जो पुणे स्टेशनमध्ये आहे त्याच्यावरती कोयत्याने वार करतो. अरे बाबा, राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा देह गेलेला आहे वरती, परंतु त्यांचे विचार कुणीही मारू शकत नाही. तर हे कशामुळे व्हायला लागलंय? तर जे RSS ते गोडसेंच्या विचारांचं उदात्तीकरण करतं आणि त्यांना सांगतं की गोडसेला सांगतं की तो त्यांनी राष्ट्रप्रेमी होता. अरे बाबा, तो राष्ट्रप्रेमी नव्हता, तो फाशीवीर झाला. त्यांनी माफीवीर होता, तो फाशीवीर होता तो. आणि ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांनी स्वातंत्र्यावर गदा घातला. मला जास्त त्याच्यात खोलात जायचं नाही. हे सांगावंसं का वाटतं? कारण युथ बीजेपीच्या भारतीय जनता पार्टीच्या काल पेजवरती एक पोस्ट पडली आणि त्याच्यात विचारलं जात आहे की नथुराम गोडसे यांचा फोटो हा सरकारी कार्यालयात लावला पाहिजे. तुमचा तो नथुराम गोडसेचा जो फोटो आहे तो सरकारी कार्यालयाच्या जर लावण्याची तुमची हिंमत तुम्ही विचारत जर असाल तर तो तुमच्या जर कुणी कुणी घरामध्ये लावत असेल संघाची पिलावळं, ते तिथंच राहू द्या, त्याची भारताला गरज नाही. आणि त्या विचारानं आपण पाकिस्तानी आणि बांगलादेशच्या GDPपेक्षा खाली गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला चायनापेक्षा आणि अमेरिकेपेक्षा जर जास्त विकास करायचा असेल तर आपल्याला महात्मा गांधीजीचाच विचार घेऊन जावा लागेल. एवढंच सांगावं आहे. झालेल्या गोष्टीचा निषेध करतो आणि याला देशभर भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस पार्टी असेल किंवा 142 कोटी लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. बाकी काही सांगणं नाही आहे. शेवटी एकच सांगतो, गांधीजीचा विचार कोणी मारू शकत नाही आणि तुम्ही कितीही प्रयत्न केला तर गांधीजीचा विचार हा अमर राहणार आहे, एवढंच सांगतो.